नमस्कार मित्रांनो, आता आम्ही रानात चाललेलो आहे. तर रानात आम्ही मिरचीची रोपं लावायला चाललेलो आहे. तर तुम्हाला रानात गेल्यावर मिरचीची रोपं दाखवतो. तर मी आता आमच्या गाडीमधून उतरलेलो आहे. तर ही आमचं मागं बघताय तुम्ही ती रान आहे. आता आम्ही मिरचीची रोपं लावायला रानात जाणार आहे. तर मिरचीची रोपं लावताना आम्ही तुम्हाला दाखवतो. तर चला. तर आमच्या रानात ही मागं बघताय ती रिपेअरिंग युनिटचं, म्हणजे आमची जी इलेक्ट्रिकमध्ये काका काम करतात ना एम एस सी बीमध्ये, त्याचं ती काम चालू आहे इलेक्ट्रिकचं, डी पी इलेक्ट्रिक डी म्हणजे डी पी रिपेअर करायचं. म्हणजे इथं आम्ही बघा इथं जी जागा दिसते ना तुम्हाला, तिथं आम्ही चालू करणार आहे. तर आम्ही तुम्हाला आता आमचं रान दाखवतो. बघा ही आंब्याची बाग आहे, नंतर दाखवतो. बघा हे आमचं घर आहे रानातलं. ही आता आंब्याची ही आंब्याची बाग आहे. आणि बघा ही जी आहे ना, ही माझा बारका भाऊ आहे, कसं मस्ती करते बघा. तर ही बघा आमचं ही शेत आहे. आणि शेतयापासनं हो का आमची इथनं आंब्याची बाग दिसती, इथं डाळिंब्याची बाग दिसती. आणि अजून जरा पुढे गेलं की परत बघा त्या साईडला लिंबुनीची बाग आहे. तर आता आम्ही ती लिंबुनीची बाग काढणार आहे, कारण ती आता भरपूर वर्ष झाली ती लिंबुनीची बाग लावलेली. तर आम्ही तुला तुम्हाला मिरचीची रोपं लावताना बघा ह्या डाळिंबाच्या रानात आम्ही मिरचीची लोप रोपं लावणार आहे. तर आम्ही तुम्हाला तर बघा मित्रांनो, आता आम्ही आमच्या खालच्या रानात चाललेलो आहे. म्हणजे डा जिथं आम्हाला मिरचीची रोपं लावायची ते त्या रानात चाललेलो आहे मी आणि बघा ही माझा भाऊ आहे.
आलोय आपण, आलोय आम्ही
हा, कुठं आलोय आपण?
रानात.
हा बघा आम्ही आता रानात आलोय. आणि आता बघा मिरचीची रोपं लावायला चाललोय. आणि इकडे बघा ही माझी आई आहे आणि ही माझा भाऊ बी. तर आम्ही आता डाळिंबाच्या रानात आलेलो आहे. तर बघा इकडे बघा आता आई बघा इथं आता मिरचीची रोपं नीट करत आहे. तर इकडे बघा, हाय कर आई.
हाय.
हा, तर बघा ही डाळिंबाची बाग आहे. हे हा बघा मिरचीची रोपं. तर मित्रांनो ही पहा इथं आई आणि माझा भाऊ मिरचीची रोपं लावत आहे. तर तुम्हाला दाखवतो बघा.
तर मी आता तुम्हाला आमच्या रानाचा व्ह्यू दाखवलेला आहे. म्हणजे जी मका आणि भुईमुग आणि ही लसूण का किंवा कांदा लावलाय ना त्याचा व्ह्यू दाखवला आहे. आता त्या डाळिंबाच्या, लिंबुनीच्या आणि शेततळ्याचा व्ह्यू दाखवतो. तर आता मी चाललोय, तेवढ्यातच माझ्या मागं मागं बघा माझा भाऊ आलाय सायकल घेऊन. तर थांबा, मी तुम्हाला माझा भाऊ दाखवतो. हो का, ही माझा चुलत भाऊ आहे. तर नाव सांग रे देवा तुझं, पूर्ण नाव सांग रे.
देवा देवा वाघमोडे धनंजय.
तर ही माझा भाऊ आलाय, भाऊ सारखा राहत असतो. तर मी भावाला विचारतो काय लावले, कारण मला माहित नाही, मी सोलापूरला हॉस्टेलला असतोय. तर देवा इथं काय लावलंय रे?
कांदा लावला.
हा, तर इथं कांदा लावलाय. तर मला माहित नव्हतं, भावाने सांगितलं. तर आता तुम्हाला दाखवतो व्ह्यू, आता दाखवतो. हे ना ते आमची डाळिंबाची बाग आहे, इथं पण डाळिंबाची बाग आहे. आणि इथं आहे ना ती लिंबुनीची बाग आहे. आणि इथं बघा आंब्याची आंब्याची बाग आहे. आणि बघा ही शेततळ. तसंच माझ्या माझ्या मागं मागं बघा भाऊ आलाय. तर ही बघा बघा ही आमचा रानातला रस्ता आहे आणि पुढं आमची गाडी आहे, त्या गाडीतनं आम्ही आलतो. तर ही बघा हे आमचं इथं इलेक्ट्रिशियनचं काम चालू आहे. तर ही खुर्चीवर जी बसलेली आहेत ना ती माझ्या आजोबा आहेत आणि कामगार आहेत. तर ती काम करत आहे. आणि ही आमची गाडी आहे एर्टिगा आणि ती कडल ट्रॅक्टर आहे. आणि इथं जी झाडं आहेत ना आजोबांच्या जरा मागं, ती म्हणजे पेरूची आहेत, परत फणा फणाशाचे आहेत, परत फुलांचे आहेत, अशी झाडं आहेत. आणि हे बघा ही घर, त्या ह्या घरावरनं तुम्हाला वर गेल्यावर दाखवतो. तर माझे काका म्हणले ही जी डाळिंबाचं म्हणजे ही डाळिंबाची बाग आहे ना पुढची, त्यावर ही जी गवत आहे ना त्या गवतामधले जी वेल आहेत ना ती चढ म्हणजे झाडावर चढल्यात, तर ती काढायला लावल्यात. तर तुम्हाला ते दाखवतो वेल कशाच्यात. तर आमचं रानामध्ये बघा ही आजीने भेंडी लावली आहे. आणि तुम्हाला म्हणलेलो ना मगाशी मिरचीची रोपं लावतोय, तरी इथं मिरचीची रोपं लावलेली आहेत. आणि ही भेंडी आहे. आणि ही काय गाई
हे आंबाड्याची भाजी आहे.
बघा कुठली आई?
आज संध्याकाळी आपण आंबाड्याची भाजी घेऊ.
हा, तर आई घरी आंब्याची भाजी घ्यायला लागली घरी करायला.
संध्याकाळी करायला आंबाड्याची भाजी.
तर आणि बघा तिथं भेंडीचं मोठं रोप झालेलं आहे, तर ती
हो,
लय मोठं झालेला आहे.
दाखवतो, जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला.
दाखव भेंड्या कशा आल्यात ते.
आणि पण जिंकले का झाला.
तर इथं बघा केवढं केवढं मोठं झालेलं आहे. आणि बघा ही भेंडी बघा केवढी आलेली आहे मोठी. आणि बघा तर बघा आई इथं आंबाडे काढलेलं आहे, आंबाड्यानी
वांग्याची पण लावली.
अरे का मी भेंडी.
आंबाड्याची भाजी काढलेली आहे. बघा ही काका ही सक.
हा, भाजीला किती.
तर इथं भेंडीची रोपं अजून मोठे झालेले आहेत दुसऱ्या साईडला.
तर मला काकांनी काम सांगितलंय की जी मागाशी वेल दाखवला ना ती वेल कुठल्या डाळिंबाच्या झाडावर आलाय का ती बघतोय. तर ह्या झाडावर नाही, हे झाड छोटं आहे. तर दुसऱ्या कुठल्या झाडावर दिसला की दाखवतो तुम्हाला. तर इकडे बघा, बघा ही सागवानाची झाडं मोठे झालेले आहेत. तर आम्ही बघा ही वायर लाईन दिसली ना ती आमच्या रानातनं गेलेली आहे, म्हणजे आम्ही घेतलेली आहे आमच्या लाईटीसाठी. तर बघा ही त्याला डाळिंबाची बाग. तर बघा इथं जे आपण ती पाला खात नाही वे, म्हणजे जेवणासोबत ती भाजी खातो बघा, ती म्हणजे भरपूर प्रमाणात म्हणजे जास्त आलेली आहे. तर असंच मी बागेतनं फिरत आहे. गवत गवत आले चांगलेपणे, बघा इथं पण आलेत. तर असंच फिरत फिरत बघतोय जो कुठल्या झाडावर वेल आलाय, म्हणजे चढलाय का वेल. तर चला शोधूया आपण. तुम्हाला जर कुठल्या झाडा झाडावर जर वेल दिसला असेल तर कमेंट करून सांगा. तर मला तर कुठल्या ह्याच्यावर वेल दिसला नाही, तर तुम्ही शोधा आणि तुम्हाला जर दिसला तर मला सांगा. हो का, तुम्हाला जी मगाशी रोप दाख म्हणजे वेल दाखवलेला, हे बघा किती रोप आलाय. आणि बघा ही जी वेल आहे ना त्या वेलाला बघा कीड कशी लागली बघा. आणि ही जर समजा डाळिंबावर आला आणि ह्याचे जर कीड जर डाळिंबावर आले तर या डाळिंबाला रोग होऊ शकतो. त्यामुळं काका म्हणले ह्याच्यावरचा वेल काढ, त्यामुळे वेल काढत होतो, दोन तीन वेल काढले. तर आता तुम्हाला मी घरी जाताना हायवे तर जर बघा माझ्या भावाला पळायची सवय आहे, तर बघा ती वर म्हणजे आमची जी गाडी आहे ना तिथं पळत चाललाय, कारण माझी चुलत भाऊ आहे ना तिथं आहे. तर बघा त्याला परत तिथली भीती वाटा भीती वाटायला लागली आहे तिथलं, तर ती परत आलाय. तर आता आई आणि मी खालच्या रानात चल मी चाललोय आता खाली तांदूळसा बघायला. तसं बघा माझ्या माग माझ्या आई येत आहे, कारण मला तांदूळसा भरपूर दिवस झालं बघून, तर तांदूळसा माहित नाही, तर आई मला तांदूळसा दाखवती, तर दाखवतो. तर मित्रांनो मी इथं बघा इथं खाली बसलोय आणि आई तिकडं तांदूळसा शोधत आहे. आईला म्हणलो तुला तांदूळसा दिसल्यावर मला बोलव. आणि मी आता मला भूक लागली आहे म्हणून मी बघा हॅपी हॅपी बिस्किट खात आहे. तर कुणाकोणाला हॅपी हॅपी बिस्किट आवडतंय त्याने बिस्किट किंवा हॅपी म्हणून कमेंट करा. तर आई तिथं शोधते, तांदूळसा दिसल्यावर मी जातो आणि मी पण बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो. तर मला जाता जाताना अगं ही आजीनं गाजराची बिया लावलेल्या, तरी मोठे झालेत आणि त्याला बिया आल्या नाहीत अजून. तर चाललोय पुढे पुढे चाललोय. आई म्हणली मला दोन तीन रोपं दिसलेली आहेत तांदूळशाची, तर आईला विचारतो आई कुठं आहेत ग?
हे बघ.
असते तर ते खराब झालंय पावसाच्या पाण्यामुळं, कीड पडले.
हो का, असा तांदूळ आहे. आणि मला पण कळलं, आई म्हणते ही खराब झालाय पावसाने. आणि आई म्हणली कोथिंबीर आहे. आई कुठं आहे कोथिंबीर?
हे बघ इथं लावली, अशी लावली वळी.
हा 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 हो का, आता आजीनं कोथिंबीर लावले. अशी वळीनं म्हणजे जिथं जिथं झाड आहे, जिथं पाणी पडतंय तिथं कोथिंबीर लावले. तर वासाच्या पुढं कोथिंबीर नाही. तर चला आई आणि मी रान फिरून येतो. हे बघा, मी आता रानाच्या सेंटरला आलोय. बघा ही सगळी मका आहे. आणि तिकडं पुढं तुम्हाला आई दिसली असेल तिकडं खालच्या रानात चालताना. बघा ही रान आहे. तर आता तर बघा एवढीच आहे, आठवत नव्हतं. आणि बघा इकडच्या पण रानात उडीद आहे. तर मधोमध जाऊन ह्या रानातला आणि ह्या रानातला उडीद दाखवतो. बघा ही उडीद, ही बांध आहे आणि इकडे पण उडीद आहे. तर उडीदाच्या मधोमध दाखवतो तुम्हाला की आमचा उडीद कसा हिरवागार आहे. तर बघा, तरी तुम्हाला दाखवला उडीद. तर मी चाललोय आता आईपाशी, खालच्या रानात पण उडीद आहे. तर मी पळत जातो आणि दाखवतो तुम्हाला. हो का, हे आम्ही दोन की दोन का तीन वर्ष झालं हे नवीन रान घेतलेलं. ह्या रानात आम्ही पहिल्या पहिल्यांदा
तुरी केलं.
तुरी केलत्या, पण तुरी काही नीट आली नाहीत. नंतर सोयाबीन लावलं, सोयाबीन पण आलं नाही. तर आता उडीद लावलाय, तर उडीद इथं आलाय. आणि खाली पण रान घेतलेलं, ही दीड एकर आणि खालचं दीड एकर, तर असं तीन एकर आहे मिळून. तर तुम्हाला खालचं पण रान उडीदच दाखवतो बघा इथं. तर आता आम्ही घरी चाललोय. तर मागं माझा भाऊ आहे, माझ्या पुढं बघा माझा एक भाऊ आहे आणि पुढं आई आहे. तर आता आम्ही घरी चाललोय, तर तिथं दाखवतो. तर आम्ही आता सगळीजण रानातनं चाललोय. अगं आई तुम्हाला मागाशी म्हणलेलो ना, ही हायवे. तर मित्रांनो आता आम्ही घरी आलेलो आहे. तर बघा हे आमचं मागं घर आहे. ही ताई झाडं लावत आहे, ती जी शोची झाडं आहेत ना ती लावते. बघा ही ताई ती झाडं लावत आहे शोची. तर तो आई झाडं लावस तर तुम्हाला आमचं घर दाखवतो. ही गाडी ही झाड चिकूचं, ही घर, तर सगळं घर आहे. इकडं म्हशी आहेत. तर ब्लॉग तुम्ही माझा बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि.